बातमी पंढरपूर कॉरिडॉर संदर्भातली आहे. पंढरपूर कॉरिडॉर संदर्भात आता मालमत्ता धारकांचं मतदान घेण्यात येणार आहे. तर सुमारे सातशे मालमत्ता धारक हे या कॉरिडॉर संदर्भात मतदान करणार आहेत आणि मालमत्ता धारकांचं हे मतदान पंढरपूर कॉरिडॉरसाठी करण्यात येणार आहे.
कॉरिडॉरला विरोध आहे, कॉरिडॉरला पाठिंबा आहे आणि काही मत नाही, तटस्थ आहोत. अशा पद्धतीने आज आम्ही सरकार जसं मतदान घेतं त्या पद्धतीने मतदान केंद्र गुप्तता राखून पेटी सगळ्याच्या आधी फोडून त्याचा व्यवस्थित पंचनामा करून आज सुरुवात केलेली आहे. मतदान केंद्राध्यक्ष नेमलेत, मतदान निरीक्षक नेमलेत, मतदान सहाय्यक नेमलेत आणि बाधितांची कागदपत्राची पडताळणी करून आम्ही यांना इथं बोलवून हे मतदान घेत आहोत. आणि हे मतदान आम्ही आता सरकारला सादर करणार आहोत. तेवढ्यातही नाही भागलं तर हे मतदानाचा डाटा माहिती आम्ही न्यायालयीन प्रक्रियेसाठी सुद्धा वापरणार आहोत.